सिंधुदुर्ग जिल्ह्यात बुधवारी रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कणकवली आचरा राज्यमार्गावर पाणी आलंय. त्यामुळे गुरुवारी सकाळपासूनच वाहतूक ठप्प झाली आहे. आचरा राज्यमार्गावर पाणी असल्यामुळे प्रशासनाच्या वतीनं वाहन चालकांना सतर्कतेसाठी आचरा मार्गावर बॅनर लावण्यात आले, तर वरवडे गावातून बीडवाडी मार्गे पर्यायी वाहतूक सुरू ठेवण्यात आली आहे. मात्र काही हुल्लडबाज तरुण आपला जीव धोक्यात घालून त्याच पाण्यातून वाहनं चालवत असल्याचंही निदर्शनास येत आहे. बुधवारी मध्यरात्रीपासूनच मुसळधार पावसानं कोसळायला सुरुवात केली आहे. यामध्ये कणकवली तालुक्यातील बहुतांश सखल भागामध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. परिणामी येथील वाहतूक व्यवस्थेवर परिणाम झालाय, तर काही भागात पूरसदृश स्थितीमुळे संपर्क देखील तुटलाय. हवामान विभागानं सिंधुदुर्ग जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी केलाय. तसेच नागरिकांनी सतर्क राहावं, कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडू नये असं आवाहन देखील केलंय.